श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी दिव्याविषयी तुम्हाला अतिशय सुंदर अशी माहिती देणार आहे. त्याचप्रमाणे दिव्यातल्या उरलेल्या वातीचे नक्की काय करायचे, दिव्याचे विविध उपाय, ही सगळीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. दिव्याविषयी अनेक प्रश्न अनेक महिलांना पडतात की दिवा विझला तर काय होते, दिव्याला फुंकर मारली तर काय होते, एका दिव्याने दुसरा दिवा लावला तर काय होते, दिवा अचानक प्रज्वलित झाला तर काय होते, दिव्याची वात उरली तर काय होते, दिव्याची दिशा नक्की कोणती असावी किंवा तेलाचा दिवा कुठे लावावा, तुपाचा दिवा कुठे लावावा. एक नाही अनेक प्रश्न सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये असतात आणि आज ठरवलं की त्याच्यावरच व्हिडिओ करायचा आणि तुम्हाला संपूर्ण माहिती द्यायची. त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे येत आहे पाडवा. पाडव्याच्या निमित्त ज्यांना घरामध्ये लक्ष्मी पिरॅमिड स्थापन करायचे आहे त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट साधावा, म्हणजे व्हॉट्सअप मेसेज करावा. या लक्ष्मी पिरॅमिडमध्ये लाल काळ्या गुंजा, गोमती चक्र, कवड्या, श्रीयंत्र, त्याचप्रमाणे तांब्याची तार, रुद्राक्ष मणी या सर्वाचा समावेश असून तुमच्या नावे याच्यावर प्रसिद्धीसाठी तुम्हाला रेकी करून दिली जाईल. नेम, फेम, पैसा सगळं काही तुमच्या घरामध्ये येऊ लागेल. पिरॅमिडचा आकार अशा प्रकारे असल्यामुळे तुमचं घर समृद्धीच्या दिशेने जाऊ लागेल. तर ज्यांना हवं त्यांनी नक्की संपर्क साधावा. आता दिवा, दिव्याबद्दल बघा पुराणांमध्ये अनेक संकेत दिलेले आहेत आणि जे आपल्यासारख्या काही सामान्य व्यक्तींना माहीत देखील नसतात. आपण काय करतो, रोजच्या रोज दिवा लावतो, झालं काम की दिवा लावला, मात्र त्याच्या मागचे संकेत काय आहेत, शुभ अशुभ असे अनेक प्रकारचे संकेत त्यामागे आढळतात. जेव्हा दिव्याची ऊर्जा म्हणजे दिव्याची ऊर्जा इतकी जास्त असते की ती कधी कधी आपल्याला झेपत नाही. दिव्यांची जी किरणं असतात ती देवांवर पडून जर आपल्यावर पडली तर आपल्या आरोग्याच्या ज्या समस्या असतात त्या दूर होतात. दिवा अत्यंत तीव्र जळणे किंवा दिवा विझणे, जळत राहणे याचे संकेत काय आहेत ते आज आपण बघणार आहोत. ज्योत किंवा दिव्याची दिशा, का विझतो दिवा, जास्त का जळतो, शुभ अशुभ या सगळ्याच्याच गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे. जर दिवा अचानक प्रमाणे जास्त प्रज्वलित झाला तर आपल्याकडे धन येते आणि खर्च कमी होतो. आपल्याला काही ना काही शुभ बातमी त्यातून मिळते. माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहावा यासाठी दिव्याचे हिंदू धर्मामध्ये खूप जास्त महत्त्व आहे. म्हणजे अंधकारातून प्रकाशाकडे नेणारा हा दिवा आपल्या प्रत्येक घराघरामध्ये आढळतो आणि खरोखर सकाळ संध्याकाळ ज्या घरामध्ये दिवा लावला जातो तिथली दरिद्रता अशी पण संपते. त्याचप्रमाणे काही जण शास्त्र विसरतात आणि त्यामुळे दिव्याचे उत्तम फळ जे असते ते त्यांना मिळत नाही. खूप लाभ किंवा तितकासा लाभ त्यांना होत नाही. नकारात्मकता, दिवा काय करतो तर दिवा हा नकारात्मकता नष्ट करण्याचे काम करतो, म्हणून दिवा अवश्य लावावा. जर तुम्हाला जर ऊर्जा, शांती, घरातील क्लेश हे सगळे नष्ट व्हावे असं वाटत असेल तर अवश्य घरामध्ये तुपाचा दिवा लावावा. घराच्या मंदिरात तुम्ही जर दररोज दिवा लावलात तर तुम्हाला अत्यंत लाभ होतात. संध्याकाळी दिवा लावलात तर दुःख आणि दरिद्र याचे नाश होतो. त्याचप्रमाणे संध्याकाळी दिवा मुख्य दरवाजामध्ये लावला तर घरामध्ये वाईट शक्ती कधीही प्रवेश करू शकत नाही. दिवा कधीही विझून देऊ नये जोपर्यंत आपण पूजा करत आहोत, अन्यथा अनेक अडचणींचा सामना करावा लागतो असे देखील म्हणतात. मेहनत करून यश मिळत नाही, खर्च वाढतो, दुःख, निराशा पदरी पडते जेव्हा दिवा आपला वारंवार विझतो. नियमित दिवा घरामध्ये लावल्यास सकारात्मकता येते आणि वास्तुदोष हळूहळू करत नष्ट होतो. दिव्याचा जो धूर असतो तो आपल्या घरातील हानिकारक किटाणू दूर करून घरातली रोगराई सुद्धा नष्ट करतो. देवांसमोर म्हणजे आपण जेव्हा मूर्तींसमोर दिवा लावतो त्याची किरणे देवांवर पडून जेव्हा आपल्यावर येतात तेव्हा आपल्या अंगामध्ये एक सकारात्मकता येते आणि आपल्या आयुष्यातील अडचणी दूर होऊन रोगराई नष्ट होते. आपल्या शरीरावर त्याचे अनेक प्रकारचे लाभ मिळतात आणि देवांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. कधी तुम्ही अस्वस्थ असाल, तुम्हाला कधी नकारात्मकता जाणवत असेल, रोगराई घरात खूप असेल तर अशा वेळेस दिवा म्हणजे खरं तर दररोजच दिवा अवश्य लावावा. दिव्याची किरणे शरीरावर पडताच घरातील म्हणजे आपल्या सगळ्यांची निराशा दूर होते. दिवा लावण्याची सर्वोत्तम वेळ काय आहे असे देखील प्रश्न मला येतात. तर दिवा लावण्याची सर्वोत्तम वेळ सकाळी 5 ते सकाळी 10 आणि संध्याकाळी 5 ते संध्याकाळी 7 ही दिवा लावण्याची परफेक्ट वेळ आहे असे मानले जाते. तुळशीपाशी दिवा लावल्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होऊन भगवान विष्णूंची कृपा आपल्यावर राहते. तुपाचा दिवा लावल्यास घरावर शुभ परिणाम बघायला मिळतात. आपण जर तुपाचा दिवा लावत असू तर तो देवांच्या उजव्या हाताला म्हणजे आपल्या डाव्या हाताला लावावा. तुपाचा दिवा देवांच्या उजव्या म्हणजे आपल्या डाव्या हाताला लावावा आणि तेलाचा दिवा देवाच्या डाव्या म्हणजे आपल्या उजव्या हाताला लावा. समजलं असेल तुम्हाला की ते तुपाचा दिवा देवांच्या उजव्या हाताला आणि तेलाचा दिवा देवांच्या डाव्या हाताला नेहमी लावावा.
तुपाचा दिवा हा सर्वोत्तम दिवा मानला जातो. दिवा कधीही तुटका फुटका तडा गेलेला नसावा. खंडित दिवा लावल्याने घरामध्ये दोष निर्माण होतात. तुपाचा दिवा हा नेहमी एक दिवसातून एक तरी देवाला अवश्य लावावा. तेलाचा दिवा आपल्या मनोकामना पूर्ण करतो. पूजेमध्ये दिवा कधी विजू नये याची काळजी घ्यावी. तुपामध्ये कापसाची जोडवात आणि तेलाच्या दिव्यामध्ये लाल धाग्याची वात लावल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. मुख्य दरवाजामध्ये एक दिवा दररोज लावल्यास माता लक्ष्मी अशा घरामध्ये अवश्य प्रवेश करते. म्हणजे संध्याकाळच्या 5 ते 7च्या दरम्यान आपल्याला मुख्य दरवाजामध्ये एक दिवा, तुळशी पुढे एक दिवा आणि देवापुढे एक दिवा अवश्य लावायचा आहे. देवाला दिवा लावताना अखंड अक्षतांचे आसन दिव्याला नक्की द्यावे. म्हणजे एका ताटलीत थोडेसे तांदूळ ठेवावेत, हळदी कुंकू लावावे आणि त्याच्यावर दिवा ठेवावा. विना आसनाचा दिवा हा धरतीला समर्पित होतो असे म्हटले जाते. अक्षता का ठेवाव्यात तर अक्षतांमुळे आपल्याला ऐश्वर्य प्राप्ती होते. पाण्याजवळ जर तुम्ही घरातल्या पिण्याच्या पाण्याजवळ दिवा लावलात तो पण तुपाचा, तर तुम्हाला धन आणि आरोग्य हे सगळं काही मिळतं. म्हणजे धनाच्या समस्या पण दूर होतात आणि आरोग्याच्या समस्या पण दूर होतात. एका दिव्याने दुसरा दिवा कधीही लावू नये. दिव्यावर उदबत्ती लावली तर चालते, पण एका दिव्याने दुसरा दिवा कधीही प्रज्वलित करू नये. खर्च जास्त होतात. असं जर घरात होत असेल की खर्च खूप जास्त होतात तर उत्तर दिशेला एका जलपात्रामध्ये दिवा लावावा. शुभं करोती म्हटल्याशिवाय दिवा कधीही लावू नये. शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. याचा अर्थही तसाच सुंदर आहे. शुभं करोती म्हणत दिवा लावल्यास घरातील संपूर्ण वास्तुदोष दूर होऊन घरातल्या प्रत्येकाचे आरोग्य आणि आयुष्य वाढते. दिव्याची ज्योत पूर्व दिशेला केल्यास आरोग्य, दीर्घायुष्य आपल्याला मिळते आणि रोगराई दूर होते. पश्चिम दिशेला दिव्याचे तोंड केल्यास म्हणजे वातीचे तोंड केल्यास आपल्याला मानसिक ताणतणाव जाणवत नाहीत आणि मानसिक त्रासापासून सुटका मिळते. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानल्यामुळे उत्तर दिशेला जर दिव्याच्या वातीचे तोंड केले तर घरामध्ये आपोआपच धनाचे आगमन होते, धनसमस्या दूर होतात. दक्षिण दिशेला कधीही दिव्याचे तोंड करू नये, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. घरात कुणाचा मृत्यू झाल्यासच दक्षिण दिशेला दिवा लावावा. संकेत, पूर्व दिशेला जर तुम्ही दिवा लावलात आणि त्याची ज्योत वाढली तर अतिशय शुभ संकेत मानला जातो.
रोग, आजारपण यापासून तुमची सुटका होते. जर दिवा विझला तर आरोग्य जपण्याचे संकेत तुम्हाला जाणवतात. त्याचप्रमाणे अपयशाला सामोरे तुम्ही जाणार आहात असा पूर्व दिशेला दिवा लावल्यावर तुम्हाला हे संकेत आहेत की जर दिवा विझला तर आरोग्य जपायचे आहे, दुसरे म्हणजे अपयशाचा सामना करावा लागणार आहे. 2. उत्तर दिशेला दिवा लावल्यास आणि ज्योत वाढल्यास शुभ मानले जाते आणि धनप्राप्ती अशा घरामध्ये होते, व्यापारामध्ये वाढ होते. दक्षिण दिशा. दक्षिण दिशेला दिवा तसा तर लावू नये, पण जेव्हा आपण दिवाळीच्या वेळेस वगैरे लावतो तेव्हा विजयाची प्राप्त होते, विजयाची प्राप्तता आपल्याला होते. अशुभ संकेत जास्तीत जास्त दूर होतात, पितृ प्रसन्न होतात. जर ज्योत वाढली दक्षिण दिशेला लावलेली तर पितृ प्रसन्न होऊन पितृ आपल्या घरावर आशीर्वाद देताना आढळतात. पश्चिम दिशेला दिव्याचे तोंड केले आणि जर ज्योत वाढली तर मानसिक ताणतणाव आणि मानसिक रोगापासून आपल्याला सुटका मिळते. आणि जर दिवा पूर्ण जळला म्हणजे दिवा तेल आणि वात संपेपर्यंत जळला तर सुख शांती आपल्याला मिळते. दिव्यामध्ये कोणते तेल कोणत्या देवाला लावावे यामध्येही शास्त्रीय मान्यता आहे. जसे की शनिदेवाला मोहरीचेच तेलाचा दिवा लावावा, दोष नष्ट होतात. त्यात एक लवंग टाकली तर अत्यंत शुभ फळ आपल्याला त्याचे मिळते. सूर्याला दिवा लावताना मोहाचे तेल किंवा तुपाचा दिवा लावल्यास रोग नष्ट होतात आणि दुर्दैव दूर होते. तिळाचे तेलाचा दिवा लावल्यास समस्या दूर होतात. हनुमानाला चमेलीचे तेल अत्यंत प्रिय आहे. हनुमान देवता यामुळे प्रसन्न होतात आणि संकटे दूर होतात. नकारात्मक शक्ती दूर व्हावी असे वाटत असेल तर घरासमोर उजव्या हाताला अवश्य दिवा लावावा. वाईट शक्तींचा सामना करावा लागत नाही. धन समस्या, नोकरी समस्या अशा गोष्टींना तोंड देत असाल तर उत्तर दिशेला घरात दररोज तुपाचा दिवा लावावा आणि खाली अक्षतांचे आसन द्यावे. दिवा जळतो तशी तशी सकारात्मक ऊर्जा घरामध्ये पसरते, समस्यांचा अंत होऊन शांती मिळते. धातूचा दिवा जर लावत असाल तर तो कधीही खंडित नसावा आणि दिवा हा नेहमी खंडित झाला तरच बदलावा. दिवा जितका जुना तितका तो सिद्ध आणि चांगला मानला जातो, म्हणून दिवा वर्षानुवर्ष तोच वापरावा आणि स्वच्छ वापरावा. वात. जर पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही दिवा लावला आणि तो पूर्ण जळला नाही तेल संपेपर्यंत तर आरोग्याची काळजी घ्यावी, अन्यथा ती वात जळेपर्यंत त्यात तेल घालावे. मंदिरामध्ये पूर्ण दिवा जळत नसेल, विझत असेल तर नकारात्मक ऊर्जा घरात आहेत असे समजावे. पूजेमध्ये विघ्न आले तर दिवा म्हणजे जर विझला आणि पूजेमध्ये विघ्न आले तर घरात नकारात्मक शक्ती आहे समजावे. दिवा लावताना नेहमी श्री स्वामी समर्थ किंवा जय श्री कृष्ण किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप अवश्य करावा.
घरामध्ये वातावरणात तुमच्या अत्यंत सुंदर ऊर्जा पसरण्यासाठी दिवा अवश्य लावावा. आता दिव्याच्या वातीचा उपाय म्हणजे दिव्याची जी वात उरते, खरं तर दिव्याची वात दररोज म्हणजे सकाळ संध्याकाळ एक वापरावी आणि दुसऱ्या दिवशी ती बदलावी. मात्र बऱ्याच स्त्रिया काय करतात की 4-5 दिवस एक वात वापरतात. तसं म्हटलं तर दिव्याची वात आजच्या दिवस पूर्ण लावून दुसऱ्या दिवशी सकाळी निर्माल्यामध्ये टाकावी, कारण त्याचे निर्माल्य बनते. किती मला सांगा, दिव्याची जी वात असते ती अगदी स्वस्त आहे, म्हणजे 10-20 रुपयात जवळजवळ 2-3 महिने जातील एवढ्या वाती मिळतात. मग आपण जशी दिव्यांची रोजची फुलं बदलतो, देवांची वस्त्र बदलतो, देवांना आंघोळ घालतो, तसाच दिवा दररोज घासून दिव्यातली वात रोज सकाळी बदलत जावा आणि जी उरलेली वात आहे त्याचा उपाय म्हणजे ती कापुरासोबत जाळून टाका. म्हणजे घरामध्ये तुम्हाला खूप सुंदर त्याचे रिझल्ट बघायला मिळतील. त्याचप्रमाणे दिवा कधी कधी किमान प्रत्येक शनिवारी एक उपाय सांगते, तो करत जा. गंगाजल घ्यावे, त्याचे वर्तुळ काढावे आणि त्याच्यामध्ये अक्षता ठेवून त्याच्यावर दिवा लावावा. तुमच्या घरामध्ये खूप पॉझिटिव्हिटी पसरेल. गंगाजलाला साक्षात महादेवांनी सुद्धा आशीर्वाद दिलेला आहे आणि पवित्र मानलेला आहे. त्यामुळे गंगाजल घरातले सगळे दोष काढून टाकण्यास मदत करते. वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करत नाही. त्याचप्रमाणे नकारात्मक शक्ती सुद्धा घरामध्ये प्रवेश करत नाही. म्हणून आठवड्यातून एकदा तरी गंगाजलाचे वर्तुळ करावे आणि त्यामध्ये एक दिवा लावावा. काय परिणाम होतात ते अवश्य बघा. दिव्याची वात कधीही कचऱ्यात फेकू नये, तर ती कर्पूर आरती करताना कापरामध्ये संपूर्ण जाळून टाकावी आणि त्याची उरलेली राख तुळशीत किंवा कोणत्याही झाडामध्ये घालावी. तर दिव्याविषयीच्या सगळ्या समस्या. आता अजून एक प्रश्न राहतो की नंदादीप ज्याची वात वरती असते त्याची त्या अशा दिव्यांना दिशा बघण्याची गरज नसते, कारण ही वात डायरेक्ट ब्रह्मांडापर्यंत म्हणजे युनिव्हर्सपर्यंत, देवांपर्यंतच जात असते. त्यामुळे जेव्हा नंदादीप लावतो तेव्हा त्या दिव्याला कधीही दिशा बघण्याची गरज लागत नाही. मात्र आपण जेव्हा समई लावतो किंवा साधा दिवा लावतो, ज्याच्यामध्ये आपण 2 वातींची एक वात करून दिवा लावतो, तेव्हा त्याच्या दिशांकडे लक्ष ठेवणे अत्यंत गरजेचे असते. म्हणून नंदादीप नसेल आणि असे दिवे आपण लावत असू, आता मी तर रोज समई लावते, त्यामुळे माझ्याकडे वातींचाच दिवा लावला जातो. लाल वातीचा दिवा किमान शुक्रवारी लावून बघा, किती छान लक्ष्मी प्राप्ती होते. कलावा जो असतो ना, त्याची वात तुम्हाला लावायची, ती फार काळ जळत नाही, पण जितक्या वेळ जळेल तितक्या वेळ घरामध्ये जळू दे. तुमच्यावर माता लक्ष्मीची भरपूर तुम्हाला कृपा झालेली दिसेल. त्याचप्रमाणे दिवा खूप तेलकट झालाय, दिव्यातून तेल गळते, अशा अवस्थेत दिवा ठेवू नये.
दिवा किमान 2 दिवसाला स्वच्छ गरम पाण्यामध्ये घालून पितांबरीने स्वच्छ घासून पुसून दिव्याखाली एक डिश, त्याच्यावर अक्षता, त्याच्यावर हळदी कुंकू आणि त्यामध्ये दिवा ठेवावा. जशी आपण देवांची स्वच्छता ठेवतो, घराची स्वच्छता ठेवतो, तसाच दिवा देखील तितकाच पवित्र मानला जातो. त्यामुळे काही लोकांचा दिवा इतका काळा असतो, इतका काळा असतो की त्याकडे बघवत नाही. जर्मनचे ॲल्युमिनियम कोटिंगचे दिवे कधीही घरामध्ये लावू नये. चांदीचा, तांब्याचा किंवा पितळेचा किंवा मातीचा खंडित न झालेला दिवा हाच घरामध्ये लावावा. ही होती आजची दिव्याची संपूर्ण माहिती. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉनचं आणि ऑलचं बटन दाबायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलवर कायम राहा. श्री स्वामी समर्थ.